नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा जो काही जी आर आला आहे तो जी आर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण जी आर काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड नाईन्टीनमुळे मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांना सानुग्रह सहाय्यक मंजूर करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की कोविड काळात जे काही आपले कर्तव्य बजावत असताना मृत्यू होणारे जे काही अंगणवाडी कर्मचारी आहे यांना सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे सोळा ऑब्लिक का सहा असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे की हा जो काही जी आर आहे मित्रांनो आत्ताच आलेला नवीन जी आर आहे हा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. वाचा क्रमांक वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण ऑब्लिक प्रत क्रमांक चार ऑब्लिक व्यय नऊ दिनांक एकोणतीस पाच दोन हजार वीस व दिनांक चौदा पाच दोन हजार एकवीस. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक ए बावी से यो ऑब्लिक का सात अंगणवाडी सा स प्र ऑब्लिक तीन पाच तीन दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की एक आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक ए बावी से यो ऑब्लिक का सात अंगणवाडी सा स प्र तीन आठ पाच आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस ते पंचवीस दिनांक दोन सात दोन हजार चोवीस. यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक ए बावी से यो ऑब्लिक का सात सानुग्रह अनुदान ऑब्लिक अडतीस चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक दोन सात दोन हजार चोवीस असा हा शेवटचा संदर्भ आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण शासन निर्णय समजून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर शासन निर्णय पाहूयात.
शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक एक येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस मे दोन हजार वीस अन्वये कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच ऑब्लिक सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार कोविडविषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध चाचणी, उपचार, मदत कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये पन्नास लाख रकमेचे सानुग्रह सहाय्य मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. त्यानंतर वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक दोन ते चार येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड नाईन्टीन संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी एकूण शंभर लक्ष रकमेची सानुग्रह सहाय्य मंजूर करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले कोविड नाईन्टीनमध्ये जे काही मृत्यू पावणारे जे काही होते त्यासाठी जे काही सानुग्रह सहाय्य जे काही आहे पन्नास लाख एवढी जी काही रक्कम आहे ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या घरच्यांनाही देण्यात येणार आहे. चला तर त्याबद्दलची सर्व अपडेट आपण समोर पाहूयात की नेमकी कुणाला हा जो काही सानुग्रह सहाय्य जे काही आहे ते मंजूर झालेले आहेत. यामध्ये जिल्हा, त्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्याचे नाव, त्यानंतर त्यांचे जे काही पद होते ते दे देण्यात आले आहे. त्यानंतर त्यांची जी काही मृत्यूची दिनांक जी काही होती तीही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पाहूयात आपण सर्वात पहिले पाहूयात श्रीमती कल्पना भीमराव कांबळे, जिल्हा पुणे, पदनाम अंगणवाडी मदतनीस आणि मृत्यूचा दिनांक जो काही होता यांच्या तो म्हणजे की एकवीस नऊ दोन हजार वीस असा हा होता. त्यानंतर दुसरे जे काही आहेत ताई त्या म्हणजे की श्रीमती विजया शिवराम जाधव या हिंगोली जिल्ह्यातील होत्या. त्यांचे जे काही नाव आहे दुसरे ते म्हणजे की श्रीमती विजया विलास राठोड यांचे जे काही पदनाम होते ते म्हणजे की अंगणवाडी मदतनीस या पदावर त्या रुजू होत्या. त्यानंतर त्यांचा जो काही मृत्यू दिनांक आहे तो म्हणजे की तीस चार दोन हजार एकवीस असा हा आहे. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार वीस ऑब्लिक प्रत क्रमांक चार ऑब्लिक व्यय नऊ दिनांक एकोणतीस पाच दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार वरीलप्रमाणे मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना या संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य अदा करण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की वरील जे काही आपले अंगणवाडी कर्मचारी आहे हे यांची जो जो काही मृत्यू हा झालेला आहे त्यांच्याबद्दलची जी काही तरतूद किंवा रक्कम जी काही असणार आहे ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना संदर्भातील तरतुदी व नियम विचारात घेऊन सानुग्रह सहाय्य जे काही अदा करण्यात येणार आहे याबद्दलची जी काही सर्व जबाबदारी आहे ती म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचीही या ठिकाणी राहणार आहे. सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी रुपये पन्नास लाख प्रमाणे येणारा एकूण एक कोटी इतका खर्च भागविण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एक कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. चला तर मित्रांनो, हा जो काही रकाना आहे तोही सर्व आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम लेखाशीर्ष दिले आहे, त्यानंतर अर्थसंकल्पीय तरतूद दिलेली आहे दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील, त्यानंतर यापूर्वी वितरित तरतूद दिलेली आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येणार वितरित करण्यात येत असलेला निधी हा दिला आहे. चला तर पाहूयात सर्वप्रथम लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम शून्य आठ शून्य पाच एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस तेरा कार्यालयीन खर्च. या यामध्ये जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे यासाठीची दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी ती म्हणजे की एकूण दोन कोटी सहासष्ट लाख एवढी ही आहे. आणि यापूर्वी वितरित केले गेलेली जी काही तरतूद आहे ती म्हणजे की त्रेपन्न लाख वीस हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयात असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एक कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. हा शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे सदोतीस ऑब्लिक चौदा बहात्तर दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस तसेच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे चौदा ऑब्लिक व्यय सहा दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस चोवीस शून्य आठ सोळा अकरा बावीस बारा एकशे तीस असा हा आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरचा शासन निर्णय जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे याबद्दलची पी डी एफ डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.